गावापर्यंत येऊस तर. तर स्वागत आहे भावानो आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये. मी तुमचा लाडका अमोल एटी. तुम्ही म्हणणार सेंट बिंट मारून कुठं चाललाय, तर भावांना मी ड्युटीला चाललोय बघा, बघू शकताय. भावानं आपली रानातली कामं संपूस तर आपल्याला काय सुट्टी नाही बघा. रानाकडे जात असताना मला ही वाटत कोपटं दिसली बघा. मग भावानं तिथून सरळ मी रानात आलो बघा. कोपटं कुणाचे असतील बरं, हम्म, हम्म, मला तर आठवत नाही भावानं, तुम्हीच नक्की कमेंटमध्ये सांगून जावा. आपल्या वाघिणी चरत असताना भावानं एकच्या दोन, दोनच्या तीन कधी वाजल्या काय कळलंच नाही बघा.
تكنولوجيا.
भावानं जरा ब्रेक घेऊया म्हणलं. ब्रेक यासाठी की आपण जेवण केलं नव्हतं, जेवण करावं म्हणलं, तोंड हातपाय वगैरे धुवून घेतलं बघा. बाकीचं बोलणं भावानं जेवण करत करत बोलूया म्हणलं. झटकी पट भावानं डबा उघडून घेतला बघा, लय भुका लागलेला आपल्याला. मग काय वडता वडलं बघा पद्धतशीर. घराकडे जाताना भावानं विषय लय घाण झाला बघा.
बापरे!
विषय असा झाला की चप्पलच तुटली बघा. आपल्या वाघिणी दुसऱ्याच्या शेतात जायच्या आत आपण त्यांना बाहेर काढलं आणि बघतोय तर काय एवढं काट लागलेलं ना, चपलेन बी आजच नेमका दगा दिला बघा. पर्यंत येऊस तर फाटल्या बघा.
भाई भाई भाई.
घरी येऊन पोहोचतोय तेवढं तर आपल्याला पियाचं पाणी आणायचं होतं बघा. अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.